दिसायलाच बघा किती भारी दिसतोय ना. तुम्हाला वाटत असेल हा बनवायला कठीण आहे, पण तसं अजिबात नाही. एकदम भारी आणि सोपी रेसिपी आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. कुठचंही वाटण आपण ह्याच्यात टाकलं नव्हतं, पण किती ग्रेव्ही भारी झाली आहे बघा. एकदम मसालेदार झणझणीत दिसतोय ना. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gazane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला सर्वात सोप्या पद्धतीने चिकन मसाला बनवून दाखवणार आहे आणि तेही कोणतंही वाटण न तयार करता अगदी झटपट असा हा चिकन मसाला तयार होतो. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना देखील सुरुवात झालेली आहे. तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत तुमचं प्लॅनिंग असेल ना कुठेतरी बाहेर रानात जाऊन जेवण बनवायचं, तिथे जेवायचं, तुमच्यासाठी बेस्ट रेसिपी आहे. कारण कुठचंही वाटण नाही ह्यात, अशी वाटणाची तयारी करायची देखील गरज नाही. एकदम साधी सोपी झटपट पण तितकीच चविष्ट अशी आजची चिकन मसाल्याची रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन घेतलंय आणि चिकन चांगलं स्वच्छ असं धुवून घेतलंय. 1 किलो चिकनसाठी लागणारं साहित्य बघा. 5 कांदे उभे स्लाइस करून असे कापून घेतले आहेत. 2 टोमॅटो ते देखील एकदम बारीक असे चिरून घेतले आहेत. 3 चमचे आले लसूणची पेस्ट, मसाल्यांमध्ये 3 चमचे घरगुती लाल मसाला घेतलाय. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता तो टाकला तरीही चालेल किंवा एखाद वेळेस मिरची पावडर टाकला तरीही चालेल. 2 चमचे गरम मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा चिकन मसाला, 3 हिरवी मिरची घेतली आहे. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये 3 तमालपत्र, 1 चमचा जिरं घेतलंय, 2 हिरवी वेलची, 3 लवंग, काळी मिरी, 2 चक्रीफूल, 2 तुकडे असे दालचिनी घेतले आहेत, बारीक चिरलेले कोथिंबीर, अर्धा कप दही, तेल, मीठ आणि पाणी एवढंच आहे. चिकन मसाला बनवायला सुरुवात करूया. फोडणी देऊया. त्यासाठी कढई ठेवली आहे तापत. सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. तेल तापलं, या टाकूया खडे मसाले आणि कांदा. फक्त आपल्याला ह्या रेसिपीसाठी कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचंय, कारण चव खूप छान येते. आणि सुरुवातीला आपल्याला हा कांदा थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा बघा थोडासा नरम झालाय. आता आपण ह्याच्यात आलं आणि लसूणची पेस्ट टाकूया. 1 ते 2 मिनिटं गॅस कमी करून आपल्याला ही पेस्ट पण छान अशी परतवून घ्यायची, फ्राय करून घ्यायची. मस्त असा त्याचा सुगंध यायला पाहिजे. या रेसिपीसाठी ना कुठचेही वेगळे असे मसाले नाही आहेत, पण आले लसूणची पेस्ट वेगळी आहे ना, तुम्ही घरीच तयार करा, बाजारची अशी वापरू नका. म्हणजे सुगंध आणि चव खूप छान येते. अशी परतवून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात चिकन टाकायचंय, कारण सुरुवातीला आपल्याला ह्याच्यात मसाले आणि टोमॅटो नाही टाकायचे, सुरुवातीला आपल्याला ह्याच्यात चिकन टाकायचंय.
कांदा आले लसूण पेस्टमध्ये आपल्याला हे चिकन छान असं परतवून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकूया. चिकन आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचंय. या चिकन मसाल्यासाठी ना साहित्य आपलं घरगुतीच आहे, पण करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. त्यामुळे मी ह्या पद्धतीने दाखवते ना, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की चिकन करून बघा. ह्या स्टेप्स वापरून नक्की तुम्ही चिकन बनवून बघा, खूप छान लागतं चवीला. आणि पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चिकन आपल्याला सुरुवातीला एक 30 ते 40% शिजवून घ्यायचंय. झाकण ठेवायचंय म्हणजे चिकनला छान पाणी सुटतं. चिकनला बघा किती पाणी सुटलंय. वरतून आता आपण टोमॅटो टाकूया. फक्त हिरवी मिरची ना मी मधोमध जरा अशी चीर पाडून घेतली म्हणजे सगळा तिखटपणा चिकनमध्ये उतरेल. घरगुती लाल मसाला, गरम मसाला आणि हळद. फक्त आपल्याला चिकन मसाला ना शेवटी टाकायचा आहे, पण सुरुवातीला आपल्याला एवढेच मसाले टाकायचे आणि व्यवस्थित परतवून घ्यायचंय. अगोदर पाणी ओतायचं नाही हा, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं चिकनची सगळी चव आहे त्या पाण्यात उतरायला पाहिजे. त्याला पाणी सुटलं की नंतर आता थोडंसं पाणी ओतायचंय आणि पाणी पण ना मी जरासं गरम करून घेतलंय. परतवून घेतलं की पुन्हा आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून 100% पूर्ण चिकन छान शिजवून घ्यायचंय. 15 ते 20 मिनिटं हे चिकन मी शिजवून घेतलेलं आहे. आपण बघूया. बघा किती मस्त झालंय चिकन तयार. हे बघा चिकन पण शिजलंय, एकदम परफेक्ट शिजलंय. आता आपल्याला वरतून दही टाकायचंय. आणि दही पण ना आपल्याला जसं फेटून घ्यायचा, दहीच्या गोठळ्या नाही ठेवायच्या आहेत, असं स्मूथ दही टाकायचं म्हणजे खूप छान टेक्स्चर येतं चिकनला. आणि त्यानंतर चिकन मसाला आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर. किती भारी दिसतंय बघा चिकन. परतवून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलं की पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि चिकनला फक्त वाफ द्यायची आहे. जास्त वेळ नाही, 1 ते 2 मिनिटं पुरेशी आहेत. गरमागरम झणझणीत चविष्ट चिकन मसाला खाण्यासाठी तयार आहे. दिसायलाच बघा किती भारी दिसतोय ना.
कुठचंही वाटण आपण ह्याच्यात टाकलं नव्हतं, पण किती ग्रेव्ही भारी झाली आहे बघा. एकदम मसालेदार झणझणीत दिसतंय ना, मस्त ग्रेव्ही झाली आहे तयार. खाण्यासाठी तयार आहे. अगदी झटपट म्हटलात ना तर अर्धा तासात ही चिकन मसाल्याची रेसिपी तयार होते. डिलिशियस टेस्टी चिकनची रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. याचबरोबर चिकनच्या भरपूर साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत. कोकणी कोल्हापुरी पद्धतीने चिकनची रेसिपी आहे, त्याचबरोबर खरडा चिकन आहे, मसाला चिकनचे आणखीन दुसरा प्रकार आहे. सगळे व्हिडिओज नक्की पहा, सगळे वेगवेगळे असे रेसिपी घरी ट्राय करा, तुम्हाला आवडतील. Thank you. या खायला.